नमस्कार, सरलाच रेसिपीमध्ये आज आपण तुरीच्या ओल्या दाण्याची चटकदार अशी चटणी बनवणार आहोत. हिवाळ्यामध्येच तुरीच्या शेंगा उपलब्ध असतात आणि ओल्या शेंगाची चटणी खाण्यासाठी खूप चविष्ट लागते आणि त्याचे आरोग्यदायी फायदे पण खूप आहे. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे मी आता सांगते. एवढी चटकदार आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. ही चटणी तुम्ही नेहमी खाल अशी करून बघितली तर. त्यासाठी मी लसण, आलं, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि जिरे घेतलेले आहे खूप सारे. यामुळं जिऱ्यामुळं काय होतं की ह्या चटणीला एक प्रकारची चव येते आणि अर्थातच हे तुरीच्या शेंगाचे दाणे घेतलेले आहे सोलून. आता हे सर्व घेतलेले जिन्नस आपल्याला तव्यावर चांगले तेल टाकून भाजून घ्यायचे आहे. हे चांगले खरपूस भाजल्यामुळे काय होतं की याच्यातला कच्चसरपणा जातो आणि भाजीला एक प्रकारची चव येते. मिरच्या चांगल्या भाजल्यामुळं तिखटपणा कमी होतो मिरच्याचा, नाहीतर मिरच्याला तिखटपणा खूप जास्त असतो आणि आपण थोड्या भाजल्या की तिखट अजून जास्त लागतात. तर ह्या अशा पद्धतीने मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या. आता आपल्याला तुरीच्या शेंगाचे दाणे असे भाजून घ्यायचे, दाणे पण चांगले खरपूस भाजून घ्यायचे की यामुळं दाण्याचा एक उग्रटपणा आणि कच्चसरपणा नाहीसा होतो आणि याची चटणी किंवा बेसन किंवा तुरीच्या दाण्याची आमटी खायला खूप चविष्ट लागते. पण त्यासाठी दाणे हे चांगले भाजून घ्यायचे. गावाकडच्या पद्धतीने अशीच आमटी करून बघायची, खूप छान आणि चविष्ट लागते. तर हे बघा, तुरीचे शेंगाचे दाणे चांगले भाजलेले आहे आणि आता आपण ह्या पद्धतीने काढून घेऊया. अशा पद्धतीने थोडं थंड झालं कीच आपल्याला मिक्सरमध्ये अगोदर जे आपण हिरव्या मिरच्या, लसण, आलं, कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहे मी. कोणत्याही भाजीमध्ये कोथिंबीरीच्या काड्या घातल्यामुळं काय होतं की चव छान येते आणि त्यातलं पूर्ण जीवनसत्व आपल्याला मिळतात. आपण अर्थात काड्या फेकून देतो पण त्या वाटणामध्ये टाकायला हव्यात. चवीपुरतं मीठ टाकलं आणि न पाणी घालता तसं त्याचं बारीक वाटून घेतलं. आता तुरीच्या शेंगाचे दाणेही आपल्याला पाणी न घालता फक्त आपल्याला जाडसर काढून घ्यायचा आहे ते मसाला. आणि आता कढई ठेवलेली आहे, थोडं तेल टाकायचं, एक पळी तेल टाकलं, एक चमचा जिरं आणि एक चमचा मोहरी टाकायची. अशा पद्धतीने जिरं मोहरी छान तडतडून दिली की जिरं मोहरी अशा पद्धतीने तडतडायला लागली की आपण जे मिरच्या, लसण वगैरे काढून घेतलं होतं ते मसाला चांगला फ्राय करायचा ह्या तेलामध्ये. आपण मिरच्या तर भाजून घेतल्या होतं पण त्यामध्ये थोडं लसण किंवा आलं चांगलं फ्राय होऊ दिलं तेलामध्ये की त्याचा कच्चसरपणा बिलकुल जातो. एक चमचा हळद टाकलेली आहे आणि एक चमचा आपल्याला धना पावडर टाकायची आहे.
तुम्ही जर लाल मिरची पावडर थोडीफार टाकली तर हरकत नाही, पण मिरच्या ऑलरेडी तिखट असतात हिरव्या खूप, तर त्यामुळं मी लाल मिरची पावडर नाही टाकलेली. हे सगळे जिन्नस असे चांगले मिक्स करून घ्यायचे आणि चांगलं फ्राय करून घ्यायचं. आता आपण जे शेंगाचे दाण्याचं जे जाडसर काढून घेतलेलं होतं ते त्याच्यात टाकायचं आणि हे सगळं मिक्स करून चांगलं फ्राय करून घ्यायचं. हे अशा पद्धतीने सगळं त्या तेलामध्ये हे हिरव्या मिरच्या आणि दाण्याचं जाडसर काढलेला आपण मसाला सगळा चांगला असा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि हे दाणे चांगले शिजण्यासाठी आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे त्याच्यात, कारण शिजल्या जाते. यामुळं काय होतं की ॲसिडिटी होत नाही. तुरीमध्ये ॲसिडिटी, तुरीचं कोणतेही पदार्थ खाल्ले तर ॲसिडिटी लगेच होते, त्यामुळे ही चटणी चांगली शिजल्या जाते आणि खायला एकदम चविष्ट लागते. पाण्यानं चांगली एकदम मिळून येते आणि शिजते पण, त्यामुळे थोडंफार प्रमाणात पाणी आपल्याला घालायचंच आहे याच्यात. आणि हे असं चांगलं त्याला मोठ्या गॅसवर चांगली उकळी येऊ द्यायची. आपण बेसन कसं करतो तसं चांगलं गॅस हा मोठ्याच आचेवर ठेवायचा आहे, चांगलं शिजू द्यायचं त्याला. चांगलं गदगद ते उकळायला लागलं की नंतर गॅस मिडियम करायचा आणि अशा पद्धतीने खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. सारखं त्याला मिक्स करीत राहायचं, इतकी झटपट होणारी. विशेष म्हणजे तुरीच्या शेंगा हा ह्या हिवाळ्यामध्येच अवेलेबल असतात, तर याचे आरोग्यदायी फायदे पण तेवढ्याच प्रमाणात आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. पाणी सर्व आटलेलं आहे आणि आपली चटणी एकदम रेडी आहे. आता आपण चटणी सर्व करून घेऊया. तुम्ही ही चटणी भाजीसोबत, भाकरीसोबत, ज्वारी बाजरीच्या भाकरी किंवा गव्हाच्या चपात्यासोबत एकदम चविष्ट लागते, एकदम खायला जबरदस्त लागते. एवढी सहज आणि सोप्या पद्धतीने ही चटणी मी केलेली आहे गावाकडच्या पद्धतीने. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. मी अशीच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. बघू शकता तुम्ही, चटणी एकदम झक्कास झालेली आहे. फक्त बारीक वाटण वाटून नाही घ्यायचं. तुम्ही ही चटणी पोळीसोबत, भाजीसोबत, कशासोबतही खाऊ शकतात. Thank you.